नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं पीक विमा, नुकसान भरपाई आणि सरकारी अनुदान मिळणं आता फक्त 10 मिनिटाच्या कामावर अवलंबून आहे. ई पीक पाहणी सुरू झाली आहे आणि वेळेत केली नाही तर तुमचं नाव सरकारी यादीतून काढलं जाईल. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ई पीक पाहणी म्हणजे काय, ती का महत्त्वाची आहे आणि ती मोबाईलवरून कशी करायची. ई पीक पाहणी म्हणजे काय? ई पीक पाहणी ही महाराष्ट्र सरकारची एक डिजिटल मोहीम आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांनी आपलं पीक, पेरणीची तारीख, पिकाचा प्रकार आणि शेताचा फोटो ऑनलाईन नोंदवायचा असतो. यामुळे शेतकऱ्याकडे अचूक डेटा जातो आणि नैसर्गिक आपत्ती, पूर, दुष्काळ, गारपीट किंवा कीड रोगांमुळे झालेल्या नुकसानीवर तुम्हाला नुकसान भरपाई मिळते. तसंच पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी ही नोंदणी आवश्यक आहे. ई पीक पाहणी का महत्त्वाची आहे? तुम्ही वेळेत ई पीक पाहणी केली नाही तर पीक विमा हक्क गमावाल, नुकसान भरपाई मिळणार नाही, सातबारावर पिकाचं नाव नोंदवलं जाणार नाही आणि सरकारी अनुदान यादीत तुमचं नाव येणार नाही. यामुळे अनेक शेतकरी गेल्या वर्षी नुकसान भरपाईपासून वंचित राहिले, कारण त्यांनी वेळेत पीक पाहणी केली नव्हती. ई पीक पाहणी करण्याच्या दोन पद्धती आहेत. पद्धत नंबर 1, गावच्या तलाठी कार्यालयातून. तलाठ्याकडे जाऊन सातबारा दाखवा, शेतातील पिकाची माहिती द्या. तलाठी तुमच्यासाठी ई पीक पाहणी करून देईल. पद्धत नंबर 2, मोबाईलवरून स्वतः. महाभूमी पोर्टल किंवा ई पीक पाहणी ॲप वापरा. मोबाईलवरून GPS location व फोटोसह नोंदणी करा. मोबाईलवरून ई पीक पाहणी करण्याची पद्धत. तुमच्या मोबाईलवर ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करा किंवा mahabhumi.government.inवर जा. तुमचा सातबारा उतारा क्रमांक, सर्वे नंबर आणि गट क्रमांक भरा. तुमच्या शेताचं GPS location on करा. यामुळे नकाशावर तुमचं शेत मार्क होईल. पिकाचा प्रकार, उदाहरणार्थ सोयाबीन, भात, ज्वारी, मका इत्यादी, आणि पेरणीची तारीख निवडा. मोबाईलवरून शेताचा फोटो काढा. लक्षात ठेवा, फोटोमध्ये पीक स्पष्ट दिसले पाहिजे. सबमिट बटन दाबा आणि तुमची ई पीक पाहणी नोंदणी पूर्ण करा. त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: सातबारा उतारा, आधार कार्ड, मोबाईल, शेताचा फोटो जो पिकासह असेल, पिकाची पेरणी तारीख व कोणत्या प्रकारचा आहे त्याची माहिती. कोणाला हा लाभ मिळणार आहे? शेतीधारक शेतकरी, भाडेकरू शेतकरी, कॉन्ट्रॅक्ट शेती करणारे पण योग्य पुरावा असलेले, महिला व अल्पभूधारक शेतकरी, सहकारी संस्थामार्फत शेती करणारे.
ई पीक पाहणी ही पेरणी झाल्यानंतर ठराविक कालावधीतच पूर्ण करावी लागते. उशीर झाला तर तुमचं नुकसान भरपाई व विमा यादीतून नाव वगळलं जातं. म्हणून आजच तुमची नोंदणी करा, तलाठी, ग्रामसेवक किंवा मोबाईलद्वारे. लक्षात ठेवा, फक्त 10 मिनिटाचं काम तुमचं लाखोचं नुकसान वाचवू शकतं. शेतकऱ्यांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणीही या लाभापासून वंचित राहणार नाही. कारण पीक पाहणी म्हणजे तुमच्या हक्काचं संरक्षण आणि हक्क वेळेत घेतले तरच टिकतात. धन्यवाद.